मान्यवर हो, आदरणीय खड्डे सहन करणारे नागरिक हो आणि दर पावसाळ्यात मोफत ऑफ रोड अनुभव घेणारे, खड्ड्यात गाडी जाऊनही सस्पेन्शन खिळखिळं झालं तरी हार न मानणाऱ्या सामान्य वाहनधारकांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक रोमहर्षक, थरारक आणि सरकारी कामकाजावर आधारित कॉमेडी थ्रिलर स्टोरी, गोष्ट 3.75 कोटींची. खूप खूप वर्षापूर्वी, नाही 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 नाही, फक्त एक वर्षापूर्वी कुसगाव खिंडीमध्ये PMRDAने एक असाच गुळगुळीत चमकदार रस्ता बनवला की लोकांना तर प्रवास करताना गाडी थांबून एक सेल्फी रस्त्यासोबत घेऊ टाकू असे वाटायला लागले. लोक आनंदात, गाड्या भोंगाट, सगळं कसं हॅप्पी जर्नी. काय खर्च? खर्च फक्त आणि फक्त 3.75 कोटी रुपये, जे तुमच्या आमच्यासाठी मोठी रक्कम आहे बरं का, पण त्यांच्या दृष्टीने चिल्लर. आता गोष्टीमध्ये मुख्य खलनायक येतो, पावसाळा. निसर्ग हिरवा, वातावरणात गारवा, रिमझिम पाऊस, छान छान वारा. आणि पावसाने विचारलं, या रस्त्याचं काय करा? रस्त्याने लाजत उत्तर दिलं, मी सरकारी प्रकल्प आहे, माझं काम म्हणजे पहिल्या पावसाबरोबर वाहून जाणं. आणि छपाक, 3.75 कोटीचा रस्ता, तुमची स्वप्न, तुमची आशा, तुमची cycle, two wheeler, four wheeler सगळं पाण्यात. पावसाने अशी तडफदार मेहनत घेतली की रस्ता कुठे संपतो आणि खड्डे कुठे सुरू होतात हे गुगल मॅपला सुद्धा कळेना. 3.75 कोटींचा खर्च एका वर्षाच्या आत पाण्याबरोबर वाहून गेला. आता तुम्ही विचाराल, ही गोष्ट सांगायची तरी काय गरज होती? अहो, कारण ही गोष्ट काय फार काळ टिकणार नव्हती. लवकरच इंटरनॅशनल सायकल स्पर्धेच्या निमित्ताने याच 3.75 कोटींच्या अवशेषांवर नवीन चमचमीत डांबर टाकलं जाईल. जणू काय इथे कधी काळी काही घडलंच नव्हतं. नवीन उद्घाटन, नवीन फोटो सेशन, नवीन आश्वासने आणि बरंच काय. आणि जुन्या 3.75 कोटींच्या आठवणी काळ्या डांबराखाली शांत झोपतील. आपण सगळे विसरून जाऊ. ती आपली सवयच आहे हो. हीच होती गोष्ट 3.75 कोटींची. मग कशी काय वाटली गोष्ट? मला माहीत आहे तुम्ही काय म्हणणार ते. राजकारणी लोक काय लक्ष देत नाही, उमेदवार नीट काम करत नाही, पुढाऱ्यांचं कामाकडे पाहत नाही, कोणाचं कसलंही लक्ष नाही.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दुसऱ्याकडे बोट दाखवताना तीन बोटं आपल्याकडेच असतात. खराब रस्त्याच्या कामाला इतरांना जबाबदार धरण्यापेक्षा ह्या रस्त्याचं काम चालू असताना तुम्ही काय केलं? त्यावेळी येता जाताना तुम्ही प्रश्न का उपस्थित केले नाही? काम करणाऱ्या यंत्रणेला जाब का नाही विचारला? ठीक आहे, जाऊ द्या, ही गोष्ट घडून गेली, आता त्यावर विचार करून काय उपयोग? परंतु होणाऱ्या नवीन रस्त्याची अशीच गोष्ट पुन्हा होऊ नये म्हणून आत्ता तरी जागे व्हा. नवीन कामाकडे लक्ष द्या. सामान्य नागरिक म्हणून एकत्र येऊन क्वालिटी कामाचा आग्रह धरा. हा तुमचा अधिकार आहे.
हा PMRDAने रोड केलेला आहे एक वर्षापूर्वी. 3.75 कोटी रुपये खर्च करून हा रस्ता केलेला आहे. याची परिस्थिती बघा काय, एक वर्षानंतर ही परिस्थिती आहे ह्या रोडची. PMRDA खर्च 3.75 कोटी रुपये. PMRDA Kusgaon Khind ते खेड शिवापूर, 3.75 कोटी रुपये खर्च करून बांधलेला हा रोड एक वर्षामध्ये ही परिस्थिती आहे. डांबराचं नामोनिशान मिटलेलं आहे.